गावच्या यात्रेला बाकी आहे फक्त 2 दिवस. मंदिर विविध रोषणाईने सजलेलं आहे. वेगवेगळे कार्यक्रम गावामध्ये चालू आहेत आणि काही जण वाघे चढवत आहे. वाघे चढवणं म्हणजे काय? जर आपण काही नवस बोललेला असेल आणि तो नवस पूर्ण झाला की देवाला कपडे घेणे, त्यालाच वाघे चढवणे म्हणतात. काही जण वाजत गाजत हे वाघे आणतात, म्हणजे ज्याच्या त्याच्या बजेटनुसार हा कार्यक्रम केला जातो. आणि आता हे कपडे तुम्हाला भेटतील कुठे? तर मेन रोडला तुम्हाला 4-5 दुकानं दिसतील आणि मेन रोड म्हणजे आपली पूर्वीची गुजरपेठ हो. आता हे आहे सतीश भाऊ झनकर आणि त्यांची पत्नी सविताताई झनकर यांचं खूप पारंपरिक पद्धतीने हे दुकान आहे. ते वर्षानुवर्ष कपडे शिवतात आणि तुम्ही वर्षातून कधीही गेले तरी तुम्हाला हे देवाचे कपडे भेटतील. आता त्याचसोबत रथयात्रा निघते, त्यामुळे रथाचे जे भाग आहे त्यांना रंगरंगोटी केली जाते आणि सगळे तयार करून ठेवलेले आहे. म्हणजे तेलवण पडल्यानंतर रथ सज्ज. तर भेटूया आपण यात्रेला.